Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील वनकुटे ग्रामपंचायत इथे पदाधिकारी अधिकारी यांनी नागरिकांच्या अधिकारांना तिलांजली देत स्वतःच्या फायद्यासाठी पदाचा गैरवापर केला आहे, असा आरोप संतोष केदारे यांनी केला आहे. याबाबत संतोष केदारे यांनी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देत सखोल चौकशी करावी अशी मागणी केली आहे. निवेदनामध्ये म्हटलंय की ग्रामपंचायतनं जलजीवन मिशन आणि अंगणवाडी सेविका यांच्यासारख्या योजनांसाठी ग्रामसभेची मंजुरी न घेता ठराव केले. तसेच दलित वस्त्यांच्या नावावरती शासकीय निधीचा अपहार करण्याच्या हेतून ग्रामपंचायतमधील पदाधिकारी आणि अधिकारी यांनी हे मासिक सभेमध्ये ठराव घेतले, परंतु ग्रामसभेमध्ये मांडले नाहीयेत. तसेच लिपिक सेवकांच्या नेमणुकीमध्ये देखील नियमांचं उल्लंघन करण्यात आलंय, ज्यामुळे अन्य इच्छुकांना प्रक्रियेमधनं वगळण्यात आलं. तसेच रोजगार सेवक हे पद देखील आपल्या नातलगाला फायदा होण्यासाठी देण्यात आलंय. अंगणवाडी सेविका हे पद रिक्त होण्याच्या अगोदरच सरपंच यांनी त्यांच्या नातेवाईकांना फायदा होण्यासाठी ठराव केला. हा अधिकार सरपंच तसेच इतर पदाधिकारी अधिकारी यांना नसताना देखील असं कसं केलं, असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय. तसेच वनकुटे इथे झालेल्या ग्रामसभेमध्ये वन व्यवस्थापक समितीवरनं वाद झाले होते. वन व्यवस्थापन समिती परस्पर स्थापन करू नये असं लेखी पत्र ग्रामसेवक यांनी दिलेलं आहे. तरी देखील सरपंच आणि ग्रामसेवक यांनी याच दिवशी ही समिती आपल्या ग्रामसभा प्रोसिडिंगला तयार करून घेतली. यामुळे अनेक नागरिकांच्या अधिकारांना तिलांजली बसली आहे. ग्रामपंचायत अधिकारी आणि पदाधिकारी यांच्यावरती आता कारवाई करावी, अन्यथा पुढील आंदोलनाची दिशा ठरवली जाईल, असा इशारा संतोष केदारे यांनी दिला आहे.
नमस्कार. आज वनकुटा ग्रामपंचायतमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक बाबतीमध्ये घोटाळा झालेला आहे आणि अधिकाराचाही गैरवापर झालेला आहे. याबाबत मी सीओंना 26/8/2024ला आणि 12/9/2024ला पत्र दिलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी चौकशीचं पत्र बीडीओ साहेबांना दिलेलं असूनही आजपर्यंत बीडीओ साहेबांनी कोणत्याही प्रकारची चौकशी केलेली नाही. त्यानंतर मी जे 12/9/2024ला पत्र दिलं आहे, त्यामध्ये अधिकाराचा ग्रामसेवक आणि सरपंच व सदस्य यांनी कशाप्रकारे आपल्या अधिकाराचा गैरवापर केला याच्या पुराव्यासह मी सीओ साहेबांनाही दिलेलं आहे. आणि आज आज देखील मी CO साहेबांना पत्र देऊन आलेलो आहे की तुम्ही मी दिलेल्या 26/8/2024 व 12/9/2024 या अर्जांवर कारवाई केली नाही, त्यामुळे 30 ते 3 या तारखेपर्यंत मला उपोषणाची तुम्ही परवानगी द्यावी, अन्यथा 3 तारखेनंतर मी स्वतः परवानगी आपली आहे म्हणून तिथे येऊन उपोषणाला बसेल आणि ही कारवाई पूर्ण झाली नाही आणि अधिकारी पदाधिकारी यांच्यावर जर कारवाया झाल्या नाहीत तर ह्या ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयाचा घोटाळा झाला, यामध्ये वरील अधिकारीही याच्या सहमत आहेत की काय याबाबत शंका निर्माण होत आहे आणि ही शंका होऊ नये म्हणून अधिकाऱ्यांनी त्याची त्वरित खबरदारी घेऊन या बाबतीमध्ये चौकशी करावी. सदर ग्रामपंचायतमध्ये आलेला निधी हा योग्य प्रकारे वापरलेला नाही आणि त्याच्या ज्या आपण प्रती माझ्याकडे आलेल्या आहेत, ग्रामपंचायतकडे मी मागणी केली होती आणि त्याबद्दल ज्या प्रती आलेल्या आहेत, जे कॅशबुकच्या प्रती दिलेल्या आहेत त्या कॅशबुकमध्ये कुठेही हा खर्च कसा केला आहे याबाबत लिहिलेला नाही. फक्त हा खर्च झाला, एवढे रुपये झाला, याला एवढं बिल दिलं, एवढंच लिहिलं आहे, परंतु त्या कामाचं वर्णन नाही, त्या कामाचं काम कशा प्रकारे झाले नाही. काही ठिकाणी तर पुन्हा पुन्हा तेच प्रकारे बिलं काढल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की जे CO साहेबांच्या आदेशानुसार जी ग्रामपंचायतमध्ये भरती व्हायला पाहिजे ती भरती देखील यांनी यांच्या मनानेच केलेली आहे. CO साहेबांचे कोणत्याही प्रकारचे आदेश न घेता केलेले आहे आणि अशा भरत्या करताना ग्रामसभेचा ठराव घ्यायचा असतो, हा ग्रामसभेचा ठराव देखील घेतलेला नाही आहे. त्याचबरोबर या बाबतीमध्ये असं पण घडलेलं आहे की ग्रामसभेमध्ये वन व्यवस्थापन समिती ही समिती नागरिकांच्या भांडणांमुळे वादांमुळे झालेली नव्हती, तरी यांनी त्याच तारखेला यांनी ती समिती आपल्या पदाचा गैरवापर करत आपल्या रजिस्टरला आपल्या ओढून घेतलेली आहे आणि त्या समितीचा ठराव वन विभागापर्यंत पोहोचवला गेला. त्याचबरोबर याच वन व्यवस्थापन समिती स्थापन होऊ नये हे असा काळाबाजार करतील असा काही नागरिकांना संशय होता. त्यामुळे बबन रामजी बर्डे या नागरिकांनी व इतर 30 नागरिकांनी याबाबत ग्रामसेवकला तसे पत्र दिले आणि त्याची पोहोच पण घेतलेली असताना देखील यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत आपले अधिकार आणि ग्रामसभेचे अधिकार यांचा कुठेही ताळमेळ न ठेवता आपलेच अधिकार आपण हुकुमशहा आहोत आणि हुकुमशहा पद्धतीनेच कारभार करायचा या तत्वाने या ग्रामपंचायतीचा कारभार चाललेला आहे. त्यामुळे हा कारभार त्वरित थांबवून लोकशाही पद्धतीने लोकांना विचारूनच ग्रामपंचायतीचा कारभार व्हावा आणि त्याबाबत CO साहेबांनी आणि BDO साहेबांनी याबाबत तंतोतंत चौकशी करून पुरावेनिष्ठ यांच्यावर कारवाई कराव्यात, एवढीच माझी मागणी आज या चॅनलद्वारे आहे.
विनोद गायकवाड, सी 24 तास, पारनेर.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.